महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडल्या, निकाल समोर आले, निकाल ज्या पद्धतीनं समोर आले, आकडेवारी जी समोर आली, अर्थात सगळ्यांना एक आश्चर्याचा धक्का यामध्ये मानला जातो. अर्थात हा आश्चर्याचा धक्का कुठे नकारात्मक स्वरूपात आहे, कुठे पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक स्वरूपात आहे, पण तरीही धक्का तर सगळ्यांना बसला आहे असं दिसतंय. पण या सगळ्यांमध्ये आता जी काही चर्चा मुख्यमंत्री कोण होतं याच्याबद्दल चालू झाली आहे, त्याच्यापेक्षाही सगळ्यात मोठा प्रश्न हा पडला आहे की ज्या योजनेमुळं सगळं गणित बदललं ती योजना सुरू राहणार आहे का, अर्थात ladki bahin yojana सुरू राहणार आहे का, किंवा त्यातल्या ज्या काही अटी आहेत त्याच्यात काही बदल होणार आहे का, या सगळ्यांबद्दल प्रश्न उपस्थित व्हायला लागले. कारण जेव्हा महाविकास आघाडीने आपलं मत व्यक्त करताना लाडकी बहीण संदर्भात असं म्हटलं होतं की जे काही पैसे दिले जात आहेत त्या पैशांमुळे महाराष्ट्राच्या एकूण जे बजेट आहे त्या बजेटवर मोठा परिणाम होणार आहे. पण दुसरीकडे लगेच त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी 3000 संदर्भात वक्तव्य केलं किंवा आपल्या जाहीरनाम्यात तसा मुद्दा उपस्थित केला. या सगळ्या समीकरणात नेमकं खरोखरच महाराष्ट्राच्या तिजोरीवर बोजा पडणार आहे का, आणि जर तो पडणार असेल तर लाडकी बहीण धोक्यात आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय. याच मुद्द्याला धरून विस्तृत स्वरूपात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटी रुपयांची तरतूद करताना इतर खात्यांचा निधी वळवण्यात आल्याचं अनेक वेळा म्हटलं जातं, त्या ऐकण्यातही आलं. म्हणजे अलीकडचा जर आपण विचार केला तर भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षक जे आहेत म्हणजेच कॅग यांनी जी काही आकडेवारी सांगितली किंवा जी काही भूमिका मांडली त्यामध्ये राज्याची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असल्याचं म्हटलं गेलं आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं 2030पर्यंत महाराष्ट्राला 2.73 म्हणजे जवळपास 2.75 लाख कोटी रुपयांचं कर्ज फेडावं लागणार आहे. त्यासाठी तिजोरीवरचा जो भार आहे तो अर्थातच पडणार आहे. त्याचा खर्च भागवण्यासाठी राज्याला उत्पन्न वाढवण्याचा सल्लाही कॅगनं आपल्या एकंदरीत अहवालात दिलेला आपल्याला दिसून येतो. आता महाराष्ट्रात ladki bahin yojana आणि संभाव्य जे काही शेतकरी कर्ज मुक्ती संदर्भात जी काही भूमिका मांडली होती किंवा मग वीज माफी योजना यामुळे राज्याच्या तिजोरीवर जो काही परिणाम झाला त्याचा मोठा भार अर्थातच राज्य सरकारला पेलावा लागणार आहे अशी चर्चा आहे. आता महाराष्ट्राला 63,000 कोटींची तरतूद करावी लागणार असल्याचंही चर्चा आहे. राज्यात सध्याचं जर स्थिती आपण पाहिली तर 9 कोटीपेक्षा जास्त मतदार असल्याचं दिसतंय. त्यातले जवळपास 4.5 कोटी महिला मतदार आहेत. आता या 4.5 कोटी महिला मतदारांपैकी जवळपास 2.5 कोटी महिला मतदारांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याची घोषणा महाराष्ट्र सरकारनं आखली होती. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचं जर आपण आता जर स्वरूप पाहिलं तर त्यांना सध्या 1,500 रुपये देण्यात येते आणि त्यासाठी 45,000 कोटींची तरतूद केली असल्याचं दिसून येतं. आता आता साहजिकच याची जर संख्या वाढली किंवा हे जे पैसे वाढले म्हणजे 1,500चे जर महिन्याला 2100 रुपये जर केले तर ते 2100 रुपये देण्यानंतर किंवा देण्यासाठी राज्य सरकारला 63,000 कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे. आता ही तरतूद करत असताना याच्यामध्ये काय काय होईल, काय काय समीकरण असणार आहे तेही पाहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद अगोदरच केली आहे ते आपण पाहिलं. आता यासाठी साहजिकच इतर जे काही खाते आहेत त्या खात्यातला निधी कपात केला जात आहे, या संदर्भातही अनेक टीका झाल्या. आता हे जर आपण समीकरण पाहिलं तर याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न हा पडतो की नेमकं 2100 रुपये सुरू झाल्यावर जे काही कर्ज वाढणार आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीवर जे काही लोड वाढणार आहे, भार वाढणार आहे, ते सगळं तपासता कुठे ना कुठे या योजनेला एक स्थगिती जी काय आहे ती तशीच राहू शकते का, किंवा अर्थात याच्या पाठीमागे स्थगितीचं कारण वेगळं होतं, म्हणजे आचारसंहितेमध्ये ही योजना अडकली होती किंवा त्या संदर्भात त्यांना स्थगिती द्यावी लागली होती. हे जरी असलं तरी आता नवीन सरकार आल्यावर ही योजना सुरू केली जाते का हेही पाहणं गरजेचं आहे. पण एकंदरीत जर आपण प्रचार मोहिमा पाहिल्या, जाहीरनामा पाहिले, याच्यामध्ये ladki bahin yojana थेट बंद करणं किंवा थांबवणं हे महायुती सरकारसाठी अत्यंत घातक असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडेफार बदल केले जाऊ शकतील का, तर निश्चितच याच्यामध्ये बदल केले जाऊ शकतात अशी चर्चा आहे. कारण सरळ सरळ अगोदर म्हणजे बऱ्याच अटी शिथिल करण्यात आल्या होत्या, पण आता ज्या काही अटी आहेत त्या पुन्हा एकदा थोड्याशा कठोर स्वरूपात येईल आणि ज्या काही मोजक्या महिला आहेत किंवा ज्यांना खरोखरच गरज आहे, जास्तीची गरज आहे, अशा महिलांना निवडूनच हा निधी दिला जाणार असल्याचंही बोललं जात आहे. पण या सगळ्या संदर्भात साहजिकच हे समीकरण असेल किंवा जे काही कागदपत्राची छाननी करून पैसे देण्याची जी काही भूमिका आहे ही आता खरोखरच महायुती सरकार करणार का, कारण याचाही त्यांच्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. कारण यावेळेस जर आपण एकूण मतदारांची संख्या पाहिली किंवा मतदानाची टक्केवारी पाहिली तर 2019मध्ये पुरुषांचं आणि महिलांचं जे मतदानाची टक्केवारी होती याच्यामध्ये जवळपास 3.5% फरक होता. तर 2024मध्ये ही जी टक्केवारी जर आपण पाहिली तर याच्यामध्ये फक्त 1 ते 1.5 टक्काच आपल्याला फरक वाटतो. म्हणजेच काय, तर महिलांनी मोठ्या प्रमाणात मतं केलेली आहेत आणि महिलांनी जर या हेतूनं मतं केलेली असतील, लाडके बहिणीचा इम्पॅक्ट म्हणून मतं ही झालेली असतील, तर साहजिकच सरकारला ही योजना बंद करता येणार नाही किंवा ते करू शकत नाही. कारण कुठे ना कुठे एक वेगळं गणित त्यामध्ये येईल, जनतेसोबत किंवा लाडक्या बहिणी संदर्भात वेगळी भूमिका घेतली म्हणून त्याचा मोठा फटका त्यांना बसणार, सोबतच जे काही विरोधी पक्ष आहेत तेही तुटून पडणार. या सगळ्या गोष्टींमध्ये ते पुन्हा एकदा अशी भूमिका घेतील का याबद्दल थोडंसं आपल्याला विचार करावा लागतो. तरीही ते अशी भूमिका घेणार नाही असाही आपण एकंदरीत जर गणित पाहिलं तर साहजिकच ही योजना बंद होणार नाही. पण याच्यामध्ये कुठे ना कुठे लाभार्थ्यांना जो काही लाभ याच्या अगोदर मिळत होता त्या लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती कमी करण्याकडे महायुतीचा कल असणार आहे. सोबतच आता सत्तेचं समीकरण कसं होतं, मुख्यमंत्री कोण होतं, कोणत्या पक्षाचा होता आणि त्याच्यानंतर अर्थमंत्री म्हणून ही सगळी जबाबदारी स्वीकारत असताना याचा भार कसा कॅल्क्युलेट केला जाणार आहे याही गोष्टी त्याच्यावर अवलंबून साहजिकच आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये अर्थात आपण असंही म्हणू शकतो की जवळपास म्हणजे 2024ला जे गणित पाहायला मिळालं, मतांची टक्केवारी पाहायला मिळाली, महिलांचे एकंदरीत सक्रिय सहभाग मतदान प्रक्रियेत पाहायला मिळाला, त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे किंवा म्हणजे ब्रँडिंगच त्या गोष्टीवर झाली, जाहीरनाम्याच्या माध्यमातून असो किंवा मग इतर ठिकाणी बोलताना असो, जी जाहिरात पाहायला मिळाली त्याच्या अनुषंगाने जर विचार केला तर लाडकी बहीण ही सक्षम योजना ठरली. म्हणजे अजित पवारही म्हटले की गेम चेंजर योजना ठरली. आता गेम चेंजर योजनेला अचानक बंद केलं तर कदाचित सगळं समीकरण बिघडेल. त्याच्यामुळे हे समीकरण किंवा हे गणित की ही योजना बंद होऊ शकत नाही किंवा बंद केली जाणार नाही, अर्थात महायुतीला ते परवडणार नाही. त्यामुळे जर आपण सध्याचं जर आकडेवारी पाहिली किंवा मग कॅगचा अहवाल पाहिला, राज्य सरकारची एकंदरीत आताची परिस्थिती पाहिली, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काहीतरी बदल निश्चित होईल. ज्या काही अटी शर्यती आहेत त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पण म्हणजे ही संख्या काही कमी नाही, 2100 संख्या मोठी आहे. म्हणजे आपण वर्षाचा जर आलेख काढला तर जवळपास 25,200 रक्कम महिलांना वर्षभरात मिळणार आहे. त्याच्यामुळे ही जी रक्कम आहे अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे साहजिकच जे काही उत्पन्न आहे वर्षभराचं त्याच्यात 10 किंवा 12% आपण मध्यमवर्गीयाचं कॅल्क्युलेट केलं तर ही रक्कम महत्त्वाची ठरू शकते. त्यामुळं ही योजना बंद होईल असं याची शक्यता कमी आहे, पण यामध्ये ज्या काही अटी आहेत त्या निश्चित बदलल्या जातील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरोखरच याच्यामध्ये समीकरण बदलतील काय, नियम अटी बदलल्या जातील का, योजनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो? याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.